आज नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व सेवेकरींना जय सद्गुरू. आज खरं सेवा म्हणून मला वाटतं या प्रतिष्ठानचं काम खूप वर्षानुवर्ष राहिलेलं आहे. आज स्वच्छता अभियान जळगाव शहरामध्ये करताना मग रक्तदान असेल, वृक्ष लागवड असेल, एक सामाजिक बांधिलकी म्हणून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने मला वाटतं एक चांगला संदेश आणि माणूस कसा असावा, मला वाटतं तिथे बैठका होता त्या सत्संगपासून तर स्वच्छतापर्यंत मला वाटतं आज जसं आपण स्वच्छता अभियान करतोय तसं मनसुद्धा स्वच्छ करण्याचं काम नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान करत असतं. या निमित्ताने मी सर्व स्वयंसेवकांना खूप खूप धन्यवाद देतो की मी एक भारतीय नागरिक म्हणून माझं कर्तव्याचं पालन करण्याची जाणीव मला वाटतं नानासाहेबच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळते आणि मला वाटतं ह्या माध्यमातून एक मी चांगला नागरिक माझ्या शहराचा हा एक मेसेज मला वाटतं सर्वांसाठी खूप चांगला आहे. पुन्हा मी सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण एक स्वयंसेवक म्हणून मग रक्तदान असेल, स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड या सर्वांमध्ये आपलं मोठं योगदान राहिलेलं आहे आणि हाच मार्ग मला वाटतं सद्गुरूंनी जो आपल्याला दावलेला आहे ह्याच मार्गावरती तुम्ही आम्ही आपण चालण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू.